महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यामध्ये श्री खंडोबा यात्रा महोत्सव कोळसा श्री खंडोबा यात्रा कोळसा येथे भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय आमदार श्री भाऊराव पाटील गोरेगावकर आणि उद्घाटक माननीय श्री डॉक्टर अंकुश देवसरकर नांदेड तसेच श्री भास्करराव बेंगाळ अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी सेनगाव, दिलीपराव देसाई जिल्हा अध्यक्ष काँग्रेस कमिटी हिंगोली, द्वारकादास सारडा माजी जिल्हा परिषद सदस्य संत नामदेव संस्थान सचिव, संजय भैया देशमुख माजी जिल्हा परिषद सदस्य, भानुदास खिलारी, अमर तिडके, आबा जाधव, पंढरी पाचपिल्ले, नामदेवराव नायकवाल, अशोकराव पोले, ॲडव्होकेट रणवाबळे तसेच कोळसा येथील यात्रा कमिटी नसीबभाई, शंकर मसुडकर, बबन पाटील, कडूजी भगत, काशीराम पाटील, वैजनाथ तोंडे, मल्हारी पावडे, अमोल बेंगाळ, प्रकाशराव पाटील, बंडू मुगसे, गंगारामजी मुठे, संतोष नागलगे, रेशीम खान, लतीफभाई, खंडोबा पुजारी, मंचकराव बेंगाळ, रामप्रसाद भगत, सरपंच कोळसा रामप्रसाद बेंगाळ, सुरेश मोरे, सय्यद युनुस, प्रकाश पोले, संजय बेंगाळ, बंडू तोंडे, मकसूदभाई, विलास वावळ, चेअरमन परमेश्वर मोरे, नागेश मारोटे, अक्रम खान पठाण तंटामुक्ती अध्यक्ष ही सर्व मान्यवर मंडळी उपस्थित होती. श्री खंडोबा यात्रानिमित्त मान्यवरांनी बक्षिसे ठेवण्यात आली. पहिले बक्षीस एकावन्न हजार माननीय डॉक्टर अंकुश देवसरकर, दुसरे बक्षीस एकतीस हजार माननीय श्री ॲडव्होकेट सचिन नाईक प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, तिसरे बक्षीस अकरा हजार श्री भागवतराव बेंगाळ हॉटेल पंचवटी कोळसा, चतुर्थ बक्षीस अकरा हजार माननीय सौ प्रियंका रामप्रसाद बेंगाळ, पाचवे बक्षीस सात हजार शंभर कैलासवासी रामराव बेंगाळ पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अध्यक्ष भास्करराव बेंगाळ विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा, सहावे बक्षीस तीन हजार शंभर श्री परमेश्वर पोले सरपंच आडोळ सय्यद मोईन कोळसा, एकोणीसशे सातवे बक्षीस तीन हजार शंभर श्री अशोकराव ठेंगल सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव, आठवे बक्षीस दोन हजार शंभर श्री गुलाबराव चव्हाण ग्रामसेवक आडोळ, नववे बक्षीस तीन हजार शंभर श्री विठ्ठल घोगरे माजी जिल्हा परिषद सदस्य सेनगाव, दहावे बक्षीस दोन हजार पाचशे श्री केशव कापसे, अकरावे बक्षीस तीन हजार दोनशे श्री डॉक्टर निळकंठ गडदे ब्रह्मवाडी, माननीय सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव दोन हजार शंभर आणि श्री संतोष पोले, सरपंच पिंपरी लिंग एक हजार शंभर. बारावे बक्षीस एकवीसशे श्री रमेश पोले कोळसावरील मान्यवर मंडळींकडून श्री खंडोबा यात्रेनिमित्त जंगी शंकरपटासाठी बक्षीस ठेवण्यात आलेली आहेत. यावेळी परिसरातील पंचक्रोशीतील अनेक गावकरी मंडळी, शंकरपटामध्ये सहभागी बैलगाडी मंडळी, यात्रा कमिटी, कोळसा ग्रामपंचायत सदस्य कोळसा आणि अनेक प्रेक्षक मंडळी उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.